सूर्याच्या सातही रंगाची कविता केली आणि वास्तूच्या पंचतत्वांच्या फुलांची गुंफण करून ज्यांच्या चरणावर वाहिली तरी कमीच पडेल अशा शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ अर्पण आहे. मी भाग्यवान आहे की पश्चिम महाराष्ट्रातील स्ट्रॉबेरी शेतीचे जनक श्री किसन शेठ भिलारे हे माझ्या बरोबर आहे.
नमस्कार. नमस्कार साहेब. कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी आणि अशा या परिस्थितीमध्ये आम्ही शेतकरी स्ट्रॉबेरीची किंवा इतर सर्व शेती करत असतो. तर वास्तुशास्त्रानुसार आम्ही शेती कशी करायची याबद्दल तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा.
सांगतो साहेब, बीज पेरणी ही नेहमी नैऋत्य दिशेपासून सुरुवात करावी. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे नैऋत्य दिशा ही पृथ्वी तत्वाची दिशा आहे आणि कुठलीही बी बियाणे जमिनीत पेरली तर त्याचा अनंतपटीने धनधान्यात रूपांतर होईल. आणि याच उलट ही बियाणे जर आपण अग्नितत्वाच्या आग्नेय राशीत पेरली तर ती जळून जातील, जलतत्वाच्या ईशान्य दिशेत ती वाहून जातील आणि वायुतत्वाच्या वायव्य दिशेत ती हवेबरोबर उडून जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वास्तूच्या ज्या पंचेचाळीस देवता असतात त्या द्वारिक एनर्जी फील्ड हे पेरणीसाठी सगळ्यात महत्त्वाचं. यातनं कुठलीही निगेटिव्ह एनर्जी आत येत नाही, फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह एनर्जीच येते. त्यामुळे या एनर्जीतनं आपण जेव्हा पेरणी स्टार्ट करतो तेव्हा आपलं पिकाचं अनंतपटीने सोनच होईल.